छावा सिनेमा आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांची शौर्यगाथा जगभरात पोहोचली. पण त्याही आधी swarajyarakshak sambhaji मालिकेतून छत्रपती संभाजी महाराज यांचा धगधगता इतिहास महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचला. या मालिकेला मोठा प्रतिसाद मिळाला. प्रेक्षकांनी मालिकेला अक्षरशः डोक्यावर घेतलं. आता ही मालिका बंद होऊन जवळपास पाच वर्ष झाली असताना आता पुन्हा एकदा ही मालिका चर्चेत आली आहे. अर्थात छाव्यामुळं ती चर्चेत येणार होतीच, पण आता ती चर्चेत येण्याचं कारण वेगळं असल्याचं दिसतंय. म्हणजे सिनेमात संभाजी महाराज यांच्यावर झालेले अन्याय जसे दाखवले तसे मालिकेत दाखवले गेले नाहीत आणि यामागे काहीतरी षडयंत्र असल्याच्या कानगोष्टी सुरू होत्या. या सगळ्यात शरद पवार यांचा हस्तक्षेप होता, अशा देखील चर्चा ऐकू येत होत्या. या संदर्भात आता काही गोष्टी स्वतः अमोल कोल्हे यांनी पुढे आणल्यात. त्याच अनुषंगानं या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत maharashtra bhumi. मुळातच मालिकेबद्दल चर्चा होणं किंवा त्यातल्या काही गोष्टी न पटणं हा वेगळा मुद्दा असू शकतो, पण मुळात हेतूवरच प्रश्न उपस्थित होत असल्यानं मत मांडणं आणि काही गोष्टी स्पष्ट करणं गरजेचं असल्यानं अमोल कोल्हे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला माहिती नसलेल्या काही गोष्टींचं स्पष्टीकरण दिलंय. यामध्ये मुख्य म्हणजे तीन गोष्टी आहेत. त्या म्हणजे या मालिकेचा शेवट गुंडाळण्यात आला का? या मालिकेतला शेवट विशिष्ट पद्धतीनं दाखवण्यासाठी कुणाचा दबाव होता का? यामध्ये काही राजकीय हेतू होता का? आणि संभाजी महाराजांचा अंत न दाखवण्यामागे शरद पवार यांच्या काही विशेष सूचना होत्या का? आता सिनेमा, मालिका, वेब सिरीज हे तिन्ही माध्यमं वेगळी आहेत आणि या तिन्ही माध्यमांसाठीचे नियम, अटी वेगवेगळ्या आहेत. मालिकेच्या बाबतीत बोलायचं झालं तर एस एन पीच्या काही अटी असतात. त्या अटीनुसार मालिका दाखवावी लागते. माहिती आणि प्रसार मंत्रालय असेल, भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण असेल, ब्रॉडकास्टिंग कंटेंट कॉम्प्लेंट कौन्सिल असेल, त्यानंतर केबल टेलिव्हिजन ऍक्ट, चलचित्र अधिनियम एकोणावीसशे बावन्न या सगळ्यांचे काही नियम असतात. म्हणजे त्यात रक्तपात किती असावा, हिंसा किती आणि कशा पद्धतीनं दाखवावी. विशेष म्हणजे मालिका पाहणारा वयोगट साधारणपणे दोन वर्षांपेक्षा अधिकचा ग्राह्य धरला जातो, त्यामुळे लहान मुलावर त्याचा काही परिणाम होईल का? या सगळ्या गोष्टींमुळे या मालिकेत सिम्बॉलिक पद्धतीने शेवट दाखवण्यात आलाय. म्हणजे एक प्रकारे तो नियमांचा दबाव होता. दुसरा दबाव हा नैतिकतेचा दबाव होता असं अमोल कोल्हे यांनी सांगितलंय. जेणेकरून sambhaji maharaj यांचा शेवट दाखवताना त्याचा परिणाम लहान मुलांवर होऊ नये. म्हणजेच तेव्हा sambhaji maharaj यांना पकडतानाचे सीन पाहून लहान मुलं रडायचे, तसे व्हिडिओही पुढे आले होते, म्हणून त्यांनी तसा निर्णय घेतल्याचं कोल्हेंनी सांगितलंय. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे यामागे काही राजकीय हेतू होता का?
याबद्दल कोल्हे यांनी सांगितलं की छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल विस्तृत माहिती देण्याचा प्रयत्न झालेला नव्हता, तो त्यांना करायचा होता. आता या काळात ते शिवसेनेत होते, पण शिवसेनेत असूनही ते फारसे सक्रिय नव्हते. नंतरच्या काळात त्यांनी निवडणूक लढवली असली तरी मालिकेमागे कोणताही राजकीय हेतू नव्हता, असं त्यांनी सांगितलं. अर्थात नंतर ते शरद पवार यांच्या पक्षात आले. मालिकेचा शेवट झाला तेव्हा ते राष्ट्रवादीतच होते. त्यामुळे या सगळ्यांमागे शरद पवार यांच्या काही सूचना होत्या का, याबद्दल देखील अनेक चर्चा सुरू आहेत. त्याबद्दल अशी माहिती पुढे येते की शरद पवार यांनी ही मालिका तेव्हा पाहिलेलीच नव्हती. ही मालिका कोरोनाच्या काळात जेव्हा रिपीट टेलिकास्ट झाली तेव्हा ती शरद पवार यांनी पाहिली, त्यामुळे त्यांच्या काही विशेष सूचना नव्हत्या, असं स्पष्टीकरण amol kolhe यांनी दिलं. आता एकीकडे केल्या जाणाऱ्या टीका किंवा उपस्थित केले जाणारे प्रश्न, तर दुसरीकडे amol kolhe यांनी दिलेलं स्पष्टीकरण, या दोन्ही बाजू योग्य आहेत की अयोग्य यावर चर्चा होऊ शकते. पण मालिकेचे डीओपी त्यांचं जेव्हा निधन झालं त्याच्या आदल्या रात्रीपर्यंत ते शूट करत होते. लेखकाची आई ऍडमिट असताना ते दवाखान्याच्या परिसरात बसून सीन लिहायचे. वडील गेल्यानंतर amol kolhe तिसऱ्या दिवशी शूटिंग करायला हजर होते. अशा अनेक गोष्टी पाहिल्या तर त्यांच्या हेतूवर शंका घेणं योग्य नाही असं काही जण म्हणतात. पण आता amol kolhe यांनी मालिकेत sambhaji maharaj यांचा शेवट न दाखवणं या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता ते कमेंट करून नक्की कळवा.